राज्यातील यंदाचा गळीत हंगाम 15 नोव्हेंबरपासून सुरू केला जाणार असल्याची घोषणा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. त्याचबरोबर खांडसरी उद्योगांनाही मान्यता देण्यासंबंधी आणि गूळ उत्पादन नियंत्रणाबाबत साखर आयुक्तांचा अहवाल शासनाला प्राप्त झाला आहे. त्यावरही मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला जाईल असं नामदार पवार यांनी घोषित केलं. यंदाच्या गळीत हंगामाच्या नियोजनाबाबत आज मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत नामदार पवार यांनी यावर्षी राज्यात ऊस लागवडीचं प्रमाण कमी झालंय, तसंच ऊस तोडीच्या कालावधीनुसार रिकव्हरीसुद्धा कमी जास्त होत असते असं स्पष्ट केलं. लवकरच लागणारी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी या सर्वांचा विचार करून 15 नोव्हेंबरपासून गळीत हंगाम सुरू करण्याचा निर्णय मंत्री समितीनं घेतलाय. त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सहमती आहे. केंद्र शासनानं मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली आहे. साखर संकुल देखभाल निधीसाठी प्रतिटन 50 पैसे कपात केली जात होती, ती कपात रद्द करण्यात आली असल्याचंही नामदार पवार यांनी सांगितलं. ऊसाच्या रसापासून तयार होणारी खांडसरी, गूळ उत्पादन यांना नोंदणीसंबंधी शासनानं साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून त्यावर येत्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला जाईल असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय.